आज आषाढी एकादशी निमित्त माझे वडील कैलासवासी दत्तात्रय संग्राम पाटील पेठकर यांच्या आठवणीत म्हणून एक फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांनी दरवर्षी आषाढीची वारी व विविध वारकऱ्यांना फळवाटप करत होते. त्यांना जाऊन आज 4 वर्ष पूर्ण होऊन गेले. पण एक आठवण म्हणून वडिलाची, त्यांना वारकरी संप्रदायातले भक्त होते, पांडुरंगाचे भक्त होते, वारी करत होते. ते एकही वारी न चुकवता त्यांनी वारकऱ्याला कधी उपाशी जाऊ दिलं नाही. त्यांच्या आठवणीचं म्हणून मी एक आषाढी एकादशीचं औचित्य साधून त्यांच्या स्मरणात ग्रामीण रुग्णालय कंधार येथे फळवाटपाचा कार्यक्रम घेतला, वाटप केला. डॉक्टर व नर्स सर्व उपस्थित होते. आपले अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ मुंबई संलग्न कंधार डिजिटल मीडियाचे कंधारचे आमचे अध्यक्ष निलेशभाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष रमेश सिंग ठाकूर काका, सचिव संतोषजी सोमासे, आमचे राजरत्न गायकवाड सर, संभाजी कांबळे व राहुल भाऊ कांबळे, सोनकांबळे यांची सगळ्यांची उपस्थिती होती.